तर प्रश्न उत्तर विभागातून आलेल्या मुमुक्षूला एक पंधरा वीस मिनिटाची फक्त सेवा द्यावी, अगदी जुजबी. त्यांना महाराजांचा अकरा माळा जप, पंचमहायज्ञ, तीन अध्याय स्वामी चरित्र, मला वाटतं एवढं फार झालं. आणि गरजेनुसार एखादा माळ गायत्री मंत्र. नवख्या आलेल्या मुमुक्षूला एवढी संजीवनी जरी आपण दिली, मला वाटतं फार झालं. आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय, आध्यात्मिक या सगळ्या जीवनातून आपल्याला राष्ट्रबांधणी करणं अपरिहार्य आहे. पाठोपाठ कृषी विभाग या ठिकाणी आलेला आहे. कृषीच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर हे सगळं आजच्या मितीला खूप मोठं आव्हान आहे. म्हणून निसर्ग सुद्धा शेतकरी देवतेला अनुकूल व्हावा म्हणून आपणाला काही उपासना कराव्या लागणार आहेत. कारण शेतकरी हे खरं दैवत या मातृभूमीचं आहे. खरा नागरिक शेतकरी आहे. तो या देशातल्या तमाम मानवजातीला, जीवसृष्टीला तो अन्नदान करत असतो, तो अन्नदाता आहे. म्हणून पंधराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी त्याला ब्राह्मण म्हटलेलं आहे. अन्न हे ब्रह्म आहे. त्या ब्रह्माला जो निर्माण करतो तो खरा ब्राह्मण आहे. या ठिकाणी जमलेले बहुतांशी सगळी ब्राह्मण मंडळी येऊन बसलेली आहे, शेती कसणारी. ज्यांना शेती असेल त्यांनी हात वरती करावेत. बहुसंख्य हात वरती आलेले आहेत बघा, म्हणजे सगळे लोक ब्राह्मण आहेत, हात वरती केलेले. आता आपल्या समोर हे आव्हान आहे निसर्गाचं, या सगळ्या ब्राह्मणांसमोर हे आव्हान आहे. आणि या आव्हानातून या देशाला या प्रतिकूल परिस्थितीतून अनुकूल स्थितीकडे आणण्याचा हा खटाटोप आपणाला यातून करायचा आहे. म्हणून कृषी धर्माबाबत, कृषी हा धर्म आहे, व्यवसाय नाही, हा धर्म आहे. शेती करणं हा धर्म आहे. म्हणून आपल्याला त्या धर्माचं आचरण करावं लागणार आहे. याचा विसर संबंधितांना, राज्यकर्त्यांना विसर पडलेला आहे, तपशील न बोलता. आणि पुढे जाताना आरोग्याची जरुरी आणि आरोग्याचं महत्त्व सुद्धा सांभाळणं ही सर्वांची जबाबदारी आहे. काही लोकांना nagin होते, नाभी स्थानापासून तर पूर्ण ती कमरेला चक्कर मारते, माणसं दगावतात, उपाय नाही. इथे तुम्ही जाता जाता उतरण किंवा त्याला टणटणीचा किंवा घावटीचा पाला म्हणतात, तो जर चोळून त्याचा रस लावला, बारा तासात nagin सारखे आजार बरे होतात, विदाऊट औषध. औषध घ्यायची जरूर नाही. एवढं सामर्थ्य पायदळी पडलेल्या वनस्पतीत आहे. तुम्ही जाता जाता हवी तेवढी घेऊन जा. आयोडीन त्याचाच तयार होतो आजही डॉक्टर लोकांकडे. म्हणून या साऱ्या गोष्टी जनतेपर्यंत मराठी अस्मिता आणि आरोग्य या नात्यातून कोण सांगेल? अशा शेकडो वनस्पती आहेत, त्या तुम्हाला हाक मारतायत, आपण पोचलं पाहिजे. म्हणून चर्चा करताना अन्य विषयाची न करता वनस्पतीवर जर चर्चा केली तर त्याचा केवढा लाभ होईल. पण आपण नेमकं काय करतो, तू मोठा का मी मोठा, याच्यात आपला आयुष्य आणि वेळ घालवतो. मला वाटतं ते अयोग्य आहे. चर्चा करायची असेल तर ज्ञानावर करावी, इतरांना उपयोगी पडेल अशा विषयांवर करावी. त्याऐवजी आरोग्यावर जर चर्चा केली तर इतरांचं आरोग्य सुदृढ समृद्ध होईल.